नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. आणि आजचा आपला विषय आहे की क्रेडिट कार्ड हे चांगलं की वाईट. बघा, क्रेडिट कार्ड घेणं किंवा क्रेडिट कार्डचा वापर करणं, त्याचं बिल पेमेंट करणं किंवा त्याचा यूज करणं हे एक प्रत्येकाचं एक म्हणजे वैयक्तिक निर्णय असतात. परंतु मी काही गोष्टी सांगणार आहे की त्या नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरतील, त्या तुम्हाला चांगलं फायनान्शियल निर्णय घेण्यात म्हणजे मदत करतील. तर बघा, क्रेडिट कार्ड आजकाल म्हणजे आपण म्हणजे टेक्नॉलॉजीच्या जगात आहात किंवा जगतोय, बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला ज्या आहेत त्या म्हणजे ऑनलाईन पाहायला मिळतात, ऑनलाईन कार्ड मिळतात, ऑनलाईन कार्डचे वेगवेगळे डिस्काउंट्स असतात. आपण काही गोष्टी ऑनलाईन घेतो त्याच्यावर म्हणजे कार्डमुळं डिस्काउंट भेटतं वगैरे, काही कॅशबॅक मिळतं किंवा काही ऑफर्स मिळतात, त्यामुळं आपण काहीतरी क्रेडिट कार्डकडे वळतो. परंतु काही गोष्टी क्रेडिट कार्ड घेताना किंवा क्रेडिट कार्ड वापरताना आपल्याला नक्कीच जर आपण व्यवस्थित फॉलो केला तर ते कार्डचा चांगला उपयोग होऊ शकतो. परंतु जर आपण काही गोष्टी नाही पाळल्या किंवा नाही जर आपण लक्ष दिलं त्या गोष्टीकडं, तर आपल्याला त्या गोष्टी म्हणजे आपल्याला घातक ठरू शकतात किंवा आपण त्याच्यातून त्या एका ट्रबलमध्ये, एका ट्रॅपमध्ये क्रेडिट कार्डच्या अडकू शकतो. तर बघा, कार्ड घेतल्यानंतर त्याचा वापर करणं आणि एक लिमिटेड वापर करणं हे कधीही चांगलं किंवा एका लिमिटपर्यंत आपण त्याला ठेवणं हेही चांगलं. आपल्याला सुरुवातीला कार्ड हे फ्री म्हणून दिले जातं, परंतु कार्डचा बिझनेस हे कंपनीचा वेगळा असतो. कंपन्या आपल्याला दाखवतात की कार्ड फ्री आहे, आम्ही तुम्हाला पैसे फ्री देतो, तुम्ही वापरा, खर्च करा, जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे येतील तेव्हा आम्हाला द्या. तर हा इथंच थांबत नाही, याच्या पुढं जाऊन काही गोष्टी असतात त्या तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आपण कार्ड शॉर्टमध्ये आपण कार्ड घेतो आणि खरेदी करतो आणि खरेदी केल्यानंतर आपल्याला त्याचा ड्यू पेमेंट करावा लागतो. तर ड्यू पेमेंट ज्यावेळेस करतो त्यावेळेस ते बिल आपल्याला त्या मंथच्या शेवटी येतं, तेव्हा आपल्याकडे पैसे नसतात आणि तिथं आपण अडकतो. आणि जेव्हा पैसे नसतात तेव्हा ते पैसे आपल्याला कंपनी काय म्हणते की तुम्ही 3000 रुपये भरा किंवा 1 लाख रुपयाचं जर तुम्ही खरेदी केला असेल तर तुम्ही मिनिमम ड्यू करा, ड्यू पेमेंट करा. मग हे असं जर तुमचं चालत गेलं तर ते बऱ्याचशा वेळेस काय होतं, आपण ट्रबलमध्ये अडकतो आणि त्या ट्रबलमधून म्हणजे तुम्हाला महिन्याला 3,000 रुपये 1 लाखाच्या अगेन्स्ट जर तुम्ही भरत गेले तर वार्षिक 30% तुम्हाला म्हणजे इंटरेस्ट पे करावा लागतो आणि हा इंटरेस्ट म्हणजे भरपूर मोठा आहे. आणि ते बऱ्याचशा वेळेस त्याच्यात काही चार्जेस असतात. आपल्याला छोटीशी व्हॅल्यू दिसते की मला काहीतरी फ्री भेटतं आहे आणि ही सवय लागते आपल्याला की काहीतरी फ्री घेण्यासाठी आपण कार्ड घेतो. तर स्वतःचे पैसे जेव्हा तुम्ही वापरता त्यावेळेस तुमच्याकडे एक लिमिटेशन असतं, तुम्ही त्याच्यावर काही तुमच्या फ्युचरमध्ये अडचणी नाही येत किंवा जेव्हा जेवढे तुमच्या पॉकेटमध्ये आहेत तेवढंच तुम्ही एक्सपेन्स करता. परंतु कार्डमध्ये आपल्याकडे लिमिट भरपूर असतं, आपण जातो त्याच्यात शॉपिंग करतो आणि शेवटी जेव्हा बिल येतं तेव्हा आपल्याला वाटतं की अरे एवढं बिल, आणि मग तेवढी कॅपॅसिटी आपल्याकडे तेवढे त्यावेळेस आपल्याकडे पैसे नसतात आणि त्यामधूनच मग आपण चुका करतो आणि ह्याच चुका कंपन्या आयडेंटिफाय करतात. इथंच बिझनेस चालू होतो कंपन्यांचा खरा इन्कम. मग कंपन्या म्हणतात तुम्ही काय करा, तुमचे 1 लाख रुपये आम्ही दिलेले होते मागच्या महिन्यात, एक महिना झाला आहे, 45 दिवस झालेत, सायकल आली आहे, आता तुम्ही पेमेंट करा. त्यावेळेस पैसे नसतात आपल्याकडं नक्कीच आणि ते पेमेंट करण्यासाठी मग जेव्हा तुम्ही जाता तुम्हाला कंपनी म्हणते की तुम्ही ठीक आहे पैसे नाही तुमच्याकडं तर तुम्ही काय करा, एक मिनिमम ड्यू पे करा 3,000. मग ह्या ड्यूमधून तुम्ही पुढच्या महिन्यापर्यंत तुम्हाला अजून वेळ भेटतो. त्या महिन्यातही कंपनीचं बिल येतं आपल्याकडं, मग आपल्याला तेवढंच पैसे 1 लाख रुपये तेव्हाही नसतात. आणि मग जेव्हा तुमच्याकडं ही गोष्ट त्याही महिन्यात तुम्ही मिनिमम ड्यू पे करता, असं तुम्ही 6-7 महिने वर्षभर करत राहता. बऱ्याचशा म्हणजे कंपन्याचा बिझनेस इथंच असतो की तुमचं मिनिमम ड्यू पेमेंट, मिनिमम ड्यूमधून तुम्हाला वार्षिक 30% चार्ज लागतो, 30% इंटरेस्ट लागतो त्या एका रकमेवर. आणि या ट्रॅपमधून तुम्हाला फार काळ बाहेर निघता येत नाही आणि मग तुम्ही फसता. आणि ह्या फसण्यापेक्षा आपण एक लिमिटेड वापर केला त्याचा, किंवा आपण कार्डची सवयच नाही लावली, फार काही आपल्याला जर अडचण आली तर आपण कार्डचा वापर केला तर त्याच्यामध्ये ते नक्कीच फायद्याचं ठरू शकतं. तर या ट्रॅपमधून बाहेर कसं निघायचं यावर मी आता बोलतो की ट्रॅपमध्ये अडकल्यानंतर तुम्ही नक्कीच काय करा की जेव्हा तुम्हाला अशा ट्रॅपमध्ये अडकताल तर तेव्हा तुम्ही त्या ट्रॅपला एक व्यवस्थित सिस्टमॅटिकली घ्या, बाकीचे पैसे इकडनं म्हणजे मॅनेज करा आणि लवकरात लवकर जेवढं तुम्ही टोटल पेमेंट करून कार्डमधून किंवा त्या टोटल रकमेमधून बाहेर पडसाल तेवढ्या लवकरात लवकर तुम्हाला ते म्हणजे चांगलं ठरेल. पुढच्या महिन्यात जातं आहे, पुढच्या महिन्यात बघू, पुढच्या महिन्यात होईल, पुढच्या महिन्यात कुठून तरी पैसे येतील, आपण काहीतरी करू, अशा गोष्टीमधून तुम्हाला ह्याच्यात बऱ्याचशा वेळेस तुम्ही याच्यातून बाहेर पडणं अशक्य होतं. तर तुम्ही एक रकमी अमाऊंट किंवा पार्शियल अमाऊंट 1 लाख रुपये तुमचे पेमेंट असेल तर त्या पुढच्या महिन्यात 25,000 करा, त्याच्या पुढच्या महिन्यात 25,000 करा, त्याच्या पुढच्या महिन्यात 25,000 कसा, म्हणजे टोटल रक्कम तुमच्याकडं कधी 1 लाख रुपये नाही आली तरी तुम्ही 4 महिन्यात त्याला डिवाईड करून तुम्ही ते फोर्सफुली भरण्याचा प्रयत्न करा. भले दुसरं थोडंसं तुमच्या गोष्टी मागे राहतील, पण या गोष्टी अशा जर तुम्ही लाँग टर्ममध्ये जर चालवल्या, फक्त मिनिमम ड्यू पेमेंट करणं किंवा थोडंसं पुढं ढकलणं, तर त्याच्यामध्ये तुमचं आर्थिक बरंचसं नुकसान होऊ शकतं. तर या व्हिडिओचा उद्देश हाच आहे परत एकदा की प्रत्येकाने एक चांगले फायनान्शियल निर्णय घ्यावेत. कुठेही फायनान्शियल निर्णय घेताना कमीत कमी चुका कराव्यात आणि एक चांगली फायनान्शियल फ्री लाईफ जगावी हाच आहे. Thank you.